सनदी अधिकारी तुकाराम मुंढे हे nagpurचे मनपा आयुक्त असताना नियमांना डावलून त्यांनी 20 कोटींच्या कंत्राटाला मंजुरी दिली. आपल्या पदाचा दुरुपयोग करून घेतलेल्या निर्णयावर मी आणि आमदार प्रवीण दटके यांनी सभागृहात लक्षवेधी मांडली असल्याचं आमदार कृष्णा खोपडे म्हणाले.
तुकाराम मुंढे हे Nagpur महानगरपालिकेमध्ये 2020मध्ये 7 महिने होते आणि 7 महिन्यामध्ये त्यांनी खूप काही गुल त्या ठिकाणी खिलवलं. स्मार्ट सिटीचे अधिकार नसताना त्यांनी 20 कोटीचा धनादेश एका पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्टरला दिला, अधिकार नव्हते. त्यावेळेचे महापौर संदीप जोशी जे आजचे विधान परिषदेचे सदस्य आहे आणि संदीप जाधव यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यावेळेच्या स्मार्ट सिटीच्या महिला 2 अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून शिवीगाळी करणं, टॉर्चर करणं, maharashtraच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे का तुकाराम मुंढेच्या विरोधात एका IAS अधिकाऱ्याच्या विरोधात सदर पोलीस स्टेशनमध्ये त्या 2 महिलेने तक्रार दाखल केली. परंतु त्यावेळेस अनिल देशमुख हे राज्याचे गृहमंत्री होते आणि म्हणून ती काही कारवाई झाली नाही. माहिती आयोगाच्या खंडपीठाने सुद्धा शासनाला आदेश दिले होते का आपण तत्काल कारवाई करा, परंतु ती कारवाई झाली नाही. मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी टाकलेली आहे.